पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केल्याप्रकरणी आरोपीला तीनशे दोन अन्वये जन्मठेप व एक हजार रुपये दंडाची शिक्षा. कराड न्यायालयाचा मोठा निकाल. सरकार पक्षाच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार चोवीस ऑगस्ट दोन हजार वीस साली आरोपी उत्तम महापुरे यांनी चारित्र्याचा संशय घेऊन आपली पत्नी सावित्रा हिला रात्रभर शिवीगाळ व आरडाओरडा केली व सगळे झोपेत असताना पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी सौ सावित्रा ही झोपेत असताना डोक्यात कुऱ्हाडीचे वर्मी घाव घालून गंभीर जखमी करून तिचा खून केला. याबाबत पाटण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरच्या खटल्यात सरकारी वकील मिलिंद कुलकर्णी यांनी सरकार पक्षातर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासले. यातील तपासी अंमलदार एम एस भावीकट्टी यांनी सदर घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन आरोपीला अटक केली व न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. त्यामुळे त्यांची साक्ष महत्त्वाची ठरली. तसेच प्रत्यक्षदर्शी फिर्यादी आकाश महापुरे, साक्षीदार स्वरूपा निवास महापुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस पी हरदास यांच्या साक्षी महत्त्वाच्या धरून गुन्हा शाबित झाल्याने आरोपीला अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश अण्णासाहेब पाटील यांनी तीनशे दोन अन्वये जन्मठेपेची शिक्षा व एक हजार रुपये द्रव्यदंडाची शिक्षा सुनावली. खटला चालवताना कराड कोर्टातील कॉन्स्टेबल प्रशांत भिंगारदेवे यांनी सहकार्य केले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.